कवडीमोल भावाने जमीन देणार नाही, देणार नाही, देणार नाही.
शेतकरी एकजुटीचा. रस्ते विकास महामंडळ मुर्दाबाद, महाराष्ट्र शासन मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद. कवडीमोल भावानं जमीन देणार नाही, कवडीमोल भावानं जमीन देणार नाही. समृद्धी बाधित शेतकरी आणि नव्यानं बाधित होणारे शक्तिपीठ महामार्गातील शेतकरी एकत्रितरित्या या ठिकाणी आंदोलन करत आहेत. या महाराष्ट्रामध्ये रस्ते विकास महामंडळाच्या माध्यमातून जी शेतकऱ्यांची लूट करण्याचं जे कारस्थान चालवलेलं आहे, त्या कारस्थानाला ठामपणानं विरोध करण्याकरता शेतकरी एकत्र जमलेले आहेत. या ठिकाणी आमच्या महिलांचा निर्धार आहे, हातामध्ये विळे घेऊन शेती काम करता करता या महिला इथं आलेल्या आहेत आणि सरकारला इशारा आहे, खबरदार जर आमच्या जमिनीमध्ये पाऊल टाकाल तर आमच्याशी मुकाबला तुम्हाला करावा लागेल, असा सरकारला इशारा देत आहोत. या महाराष्ट्र सरकारनं आणि रस्ते विकास महामंडळानं ताबडतोबीनं समृद्धी महामार्ग आणि शक्तिपीठ महामार्ग हे दोन्ही रस्ते तात्काळ रद्दबादल केले पाहिजे. शेतकरी कवडी मोल भावानं जमीन आम्ही या ठिकाणी देणार नाही. ज्या प्रकल्पामुळे परभणी जिल्ह्याला कोरडवाहू बनवण्यात येत आहे, ज्या प्रकल्पामुळे विदर्भातील खनिज संपत्तीची लूट करण्यात येते आणि ज्या प्रकल्पामुळे आमच्या हजारो शेतकऱ्यांना भूमिहीन व्हावं लागल, असा प्रकल्प आम्हाला मंजूर नाही आणि त्याविरुद्ध आज लढा पुकारत आहोत. जे महाराष्ट्राच्या सार्वजनिक बांधकाम मंत्र्यांनी जे आश्वासन दिलं, जे रस्ते विकास महामंडळ या महाराष्ट्रामध्ये कायद्याची पायमल्ली करून हुकुमशाही पद्धतीनं आदेश काढतं आणि त्या आदेशापुढं कायद्याने अधिकार दिलेले असताना सुद्धा जिल्ह्यातील दंडाधिकारी असतील, उपविभागीय अधिकारी असतील, हे त्या रस्ते विकास महामंडळाच्या पत्राला डोक्यावरती घेतात आणि दोन हजार तेराचा भूसंपादन कायदा पायदळी तुडवतात. आणि म्हणून मित्रांनो, आजच्या या आंदोलनाद्वारे सरकारला इशारा देत आहोत की कुठल्याही प्रकारे जर भूसंपादन सक्तीनं करायचा प्रयत्न केला तर आमचे शेतकरी त्याचा प्रतिकार करतील. मूठभर माती सुद्धा तुम्हाला आम्ही उचलू देणार नाही. सरकारनं गोळीबार जरी केला, आमचं रक्त जरी सांडलं तरी हे शेतकरी जमीन देणार नाहीत. हाच निर्धार आम्ही या ठिकाणी केलेला आहे. धन्यवाद.